मित्रांनो, मी आहे गोविंद पेंडलवाड आणि या पाटोद्या खेड्यामध्ये मित्रांनो पाणीसुद्धा पडत नाही. बघा हे पीक आजूबाजूला तर दोन दोन कोळपे झालेले आहेत, इकडे पाणी बी नाही, छोटे छोटे आहे इथं रोपं. आणि इकडे बघा ते ढोरं कसं चराव काय नाही मित्रांनो, गवत सुद्धा नाही. फक्त या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. फक्त कष्ट असं दोन बारा पेरलेलं आहे इथं, फक्त एवढे एवढेच मोड आलेले आहेत मित्रांनो. तर या पाटोद्या खेड्यामध्ये पाणी सुद्धा पडत नाही मित्रांनो. काय करावं, वरून देवाची कृपा, पाणी पडत नाही. आता देवाच्याही मनावर आता बघूया, पाणी पडलं तर येतील, पाणी पडा नसल्यावर काय करावं आपण पण, आपल्या काही हातात नाही मित्रांनो. मित्रांनो गवत सुद्धा आलं नाही बघा, थोडी थोडी गवत आलेलं आहे. ढोरं कसं चरावं काय नाही, माणसं माणसाला काम पण भेटत नाही. तर मित्रांनो तुम्हाला एक दाखवायचं आहे की अशी एक चीज आहे वनस्पती, तर तुमच्या अंगाला लावली की ते अंग खासते, फोडे येते. तर मित्रांनो हो का इथंच आहे, दाखवतो जरा तुम्हाला. हो का मित्रांनो, हे आहे बघा, हो का हे आहे मित्रांनो, हात लावले की अंग खासते, फोडे येतात हाताला, चुरचुरी होतात मित्रांनो. ह्याला ज्याला जे शहरातले राहते त्याला काही माहीत नसेल मित्रांनो, का माहीत असेल काही माहीत नाही, फक्त माझं दाखवाय दाखवायचं मन नाही मी दाखवलो मित्रांनो.